नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भाजपच्या जिल्हा अध्यक्षांचा राजीनामा. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपला मोठा धक्का. भारतीय जनता पार्टीच्या ठाणे जिल्हा सहकार सेलचे जिल्हाध्यक्ष श्री युवराज अंकुश पाटील यांनी आपल्या पदाचा व प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला असून ठाणे जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. युवराज पाटील हे पेशाने वकील असून ठाणे जिल्ह्यात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. त्यांच्या राजीनामेने भारतीय जनता पार्टीला मोठी खिंडार पडले असून समोर असलेल्या लोकसभा निवडणुकीवर त्याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सगळ्यात मोठा फटका हा कपिल पाटील यांना बसण्याची शक्यता आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी शिवाजी राऊत, भिवंडी सिनियर रिपोर्टची रिपोर्ट.
आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष, सहकारचे जिल्हाध्यक्ष आहेत युवराज पाटील. त्यांनी नुकताच राजीनामा दिलेला आहे आणि त्यांच्यासोबत आपण काही गोष्टी शेअर करणार आहोत.
नमस्कार.
युवराज सर, आपण भारतीय जनता पार्टीचा राजीनामा दिलेला आहे, कारण काय?
गेले अनेक दिवस आम्ही पाहतोय, आमच्यासारखे सर्वसामान्य जे कार्यकर्ते आहेत तर आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. ज्या स्थानिक लेवलच्या आपल्या काही समस्या आहेत त्या समस्या आम्ही काही घेऊन गेलो आमच्या नेत्यांकडं, आमचे जिल्हाध्यक्ष असो, तालुका अध्यक्ष असो किंवा आमचे नेते आहेत त्यांच्याकडे घेऊन गेलो तर कुठल्याही प्रकारच्या समस्यांचं निवारण होताना आम्हाला दिसत नाही आहे. आणि प्रत्येक वेळेस फक्त मीटिंग घ्यायची, मीटिंगमध्ये सांगायचं आपल्याला बूथ वाढवायचे आहेत, बूथवरचे कार्यकर्ते वाढवायचे आहेत. पण आम्ही जेव्हा सांगितलं की बाबा स्थानिक समस्या आपण कधीही सोडवणार, तर असंच जर कधी काही प्रश्न उपस्थित केला त्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचे निर्णय न घेता फक्त बूथ वाढवणं हेच एकमेव कार्यक्रम प्रत्येक वेळेस चालायचा. त्यामुळे असंख्य कार्यकर्ते जे आहेत आमच्या भारतीय जनता पार्टी प्रत्येक आमची आपसामध्ये चर्चा व्हायची, प्रत्येकाची अशी घुसमट आहे आणि काही दिवसामध्ये ते असे असंख्य कार्यकर्ते या पक्षामधून बाहेर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मग याच्या पुढे तुम्ही समजा तुम्ही राजीनामा दिलेला आहे, पुढे काय करणार, कोणत्या पक्षात जाणार किंवा कोणाला सपोर्ट करणार? सध्या लोकसभा इलेक्शन चालू आहे आणि त्याच दरम्यान आपण राजीनामा दिला आहे, पुढे काय करणार?
मूळ राजीनामा देण्याचं कारण तुम्हाला सांगतो की ज्या स्थानिक समस्या ज्या आहेत, समजा उदाहरण झालं एक पिंपळासारख्या ठिकाणी हायवेला लागून एखाद्या रेल्वे स्टेशनची मागणी केली असती, ते झालं असतं तर आज भिवंडीची कनेक्टिव्हिटी मुंबईशी डायरेक्ट वाढ वाढली असती. त्यानंतर आपलं भिवंडी ते वाडा किंवा भिवंडी ते अंबाडी रेल्वेची मागणी करणं, भले ती मागणी केल्यानंतर दहा वर्षामध्ये होईल, वीस वर्षामध्ये होईल, ॲटलिस्ट मागणी तर करायला पाहिजे. त्यानंतर वा वाशिंद अंबाडी रोड झाला, हा ह्या रस्त्याचं रुंदीकरण झालं असतं तर तिकडचा परिसर पूर्ण डेव्हलप झाला असता. त्यानंतर आपल्या स्थानिक ठिकाणी एखादं हॉस्पिटल, आज आज अशी अवस्था आहे भिवंडीची का एखादं एखादं भिवंडीसारख्या ठिकाणी एखादा असं एखादा पेशंट सिरियस असेल तर त्याला आपण वाचवू शकतो असं आज हॉस्पिटल नाही आहे. किंवा शैक्षणिक संस्था ज्या म्हणतात, इंजिनिअरिंग म्हणा, मेडिकल म्हणा, असे कुठल्याही प्रकारची सुविधा आजपर्यंत भिवंडीमध्ये नाही आहे. तर अशा अनेक समस्या आहेत ज्या मागील दहा वर्षामध्ये, पंधरा वर्षामध्ये व्हायला पाहिजे होत्या, पण तसं कुठल्याही प्रकारच्या समस्यांचं निवारण झालेलं दिसत नाही आहे. त्यामुळं आमच्यासारखे स्वाभिमानी जे कार्यकर्ते आहेत आम्हालाही या ठिकाणी घुसमट झाल्यासारखी वाटते, म्हणून आम्हाला ते या पक्षाचा मी राजीनामा दिलेला आहे. आणि यापुढे कुठल्याही पक्षा आम्ही अजून कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांबरोबर आमची जी काही टीम आहे सर्वांबरोबर चर्चा करून पुढील आम्ही योग्य तो निर्णय घेऊ आणि ज्याचं काहीतरी विजन आहे अशा व्यक्तीला आम्ही पाठिंबा देण्याचा प्रयत्न करूया.
हे होते भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, सहकारचे जिल्हाध्यक्ष माननीय युवराज पाटील यांनी नुकताच भारतीय जनता पार्टीचा राजीनामा दिला असून त्यांनी कोणत्याही पक्षात न जाण्याचा आतापर्यंत निर्णय, मात्र असेच करून जर काय एक एक खंदा समर्थक कपिल पाटलांचा जर काय राजीनामा देऊ लागला तर नक्कीच कपिल पाटील यांना येत्या निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना करावा लागेल. इंडिया न्यूज ट्वेंटी एटसाठी शिवाजी राऊत, भिवंडी.